जस्ट फिरायला तर मी कुठेच जात नाही, काही ना काहीतरी कामानिमित्तच जातो आणि काहीतरी ऑलिम्पिक्स रिलेटेड असणार असं वाटतं.
हिंट मिळाली आहे.
हां, <laughs> या.
सो नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच धुमाकूळ घालायला एक धमाल नवाकोरा फिल्म, नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे 1 2 3 4. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा Karan Sonawane. हाय, कसा आहे?
हॅलो, हाय. एकच नंबर. आणि आता तर मी 100 नंबर झालो हे ट्रेलर वगैरे बघून खूप छान वाटतं.
क्या बात आहे. सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, इतक्या सुंदर फिल्मचा तू भाग आहेस आणि ट्रेलरमध्ये कळलं आम्हाला की काय साधारण तुझी भूमिका असणार आहे, काहीतरी एक धमाल उडवणार आहेस तू. आणि मला सांग, ज्या वेळेला पहिल्यांदा विचारलं या फिल्मसाठी तेव्हा एक पहिल्यांदा मनामध्ये काय आलं किंवा एक पहिलं तुला ब्रीफ दिलं गेलं?
मला पहिलं ब्रीफ नव्हतं दिलं, मला पहिलं कॉल आलेला आणि मी त्याच्यात फक्त एकच उत्तर दिलेलं, हो, कारण मला काम करायचं होतं वरुण नार्वेकर बरोबर. बस, मला दुसरं काही जाणून घ्यायचं नव्हतं की स्क्रिप्ट काय, पैसे काय, कोण आहे, कास्टिंग, मला काही जाणून घ्यायचं नव्हतं. माझं जे बोलतात खूप लोकांचं ड्रीम असेल वरुण बरोबर काम करायचं, 10 वर्षांनी त्याचा चित्रपट येतोय, तर मला ती ऑपॉर्च्युनिटी भेटते, मी सोडणार नाहीये. तो रोल 30 सेकंदाचा असेल, 1 सेकंदाचा असेल, मला काही फरक नाही पडत, मला काम करायचं आहे. आणि मग नंतर जेव्हा मला स्क्रिप्ट दिली, मला सांगितलं असं असं आहे, त्याच्यानंतर मी अजून जास्त भारावून गेलो की निपुण आहे ह्याच्यात पहिल्यांदा ॲक्टिंग करतोय फुल फ्लेजेड, वैदेही आहे, ऋषिकेश जोशी आहे, निखिल साने मागे, जिओ स्टुडिओज, एवढी सगळी बॅकिंग आहे, तर मला असं वाटलं की हा तर डेब्यू आपला झालाच पाहिजे.
डेफिनेटली. आणि इतकी सगळी छान छान मंडळी आहे त्या सिनेमामध्ये, तुझी फॅन मुवमेंट तर झालीच असणार आहे, पण मला सांग, तुझे पण बरेच फॅन्स आहेत, सो तुझ्या फॅन्सनी तुझं मन जिंकण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुला वाटतं?
मन जिंकण्यासाठी, माझं मन जिंकण्यासाठी काहीच नाही केलं पाहिजे.
काय केलं पाहिजे असं तुला वाटतं?
मला वाटतं कॉन्टेंट क्रिएटर किंवा यूट्यूबरचं एकच स्वप्न असतं, जर त्या म्हणजे माझ्या लोकांना जर माझं मन जिंकायचं तर फक्त लाईक, शेअर, सबस्क्राईब, आमचं तेच असतं, बाकी काही नसतं. बट नाही, लोकांचा पण प्रतिसाद खूप छान आहे. 9:16 मधून डायरेक्ट 16:9 मध्ये येतोय पहिल्यांदा, तर त्यांना पण बघायला जास्त ते उत्सुकता आहेत. मला कळून येते सईकडून. पण मी जास्त म्हणजे खूप ऑकवर्ड आहे मी प्रमोट करायला पण फिल्म, की मला असं वाटतं की एवढं अटेन्शनची गरज नाही आहे मला. मला वाटतं फिल्म बघा आणि तुम्हीच ठरवा, कारण मी तर स्वतःला अभिनेता नाही बोलत कधी. मला असं वाटतं लोकांनीच म्हटलं पाहिजे मला अभिनेता, ते मला जास्त आवडेल. आणि तुम्हीच ठरवा काय चांगली केली वाईट केली, मला नाही माहिती. फक्त एकदा जाऊन बघून या की कसा दिसतो मी थिएटरमध्ये, तेवढंच मी म्हणेन.
पण ज्या वेळेला घरी सांगितलंस तू तेव्हा बाबांची तुझ्या मला रिॲक्शन ऐकायचे, कारण का मी तुझे आणि तुझ्या बाबांचे व्हिडिओज बघत असते आणि इतक्या त्यांच्या खूप छान गोड रिॲक्शन्स असतात, काय त्यांची रिॲक्शन?
त्यांची रिॲक्शन एकच होते की तुला भेटलं ठीक आहे, मी खुश आहे, पण तुला निपुण बरोबर भेटलं हे आम्ही जास्त एक्सायटेड आहोत. वरुण बरोबर एवढे दिग्गज कलाकारांबरोबर काम करायला भेटतंय, तर आम्ही पण आता प्रीमियरला जे ते येणार आहेत तेव्हा त्यांचं असं आहे की आम्ही जे येणार आहे, तुला ठीक आहे, तू तर घरचाच आहे आमचा, ह्यांना आम्हाला भेटायचं आहे, ह्यांना भेटायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे की करण बरोबर काम करायचा एक्सपिरियन्स कसा होता. तर मला असं वाटतं की मला निपुणला जरा पैसे वगैरे द्यावे लागतील जरा चांगलं बोलायला. सो असं होणार.
क्या बात आहे. पण तू जसं आत्ता मगाशी उल्लेख केलास की सोशल मीडिया स्टार किंवा इन्फ्लुएन्सर, यूट्यूबर, कट्टू आता एक अभिनेता म्हणून तो मला दिसणार आहेस. पण मला सांग, ही जर्नी खरंच खूप कठीण असणार आहे तुझी, कारण का सुरुवातीला जसं मगाशी उल्लेख केला की ऑरेंज गँग, आम्ही सुरुवातीपासूनचे तुझे व्हिडिओज बघत आलो आहे, तुझे कष्ट, तुझे काम सगळं बघत आलो आहे. कट्टू आत्ता तू इथे ह्या स्टेजवरती या फिल्मसाठी उभा आहेस, मनामध्ये काय चालू आहे रे नक्की?
मनामध्ये ॲक्च्युली ह्याच्या आधी हिंदी चित्रपट पण आला, बट आता हा मराठी चित्रपट पहिल्यांदा येतोय, एवढ्या मोठ्या स्टेजवर, थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. सो मी भारावून तर गेलो आहे, मी स्तब्ध तर झालोय, बट माझं एकच आहे की let's enjoy the process. Result माझ्या हातात नाही आहे, चित्रपटचं काय होणार माझ्या हातात नाही आहे, लोक काय बोलणार आहेत, चांगली वाईट ॲक्टिंग जे काय आहे ते ते लोकांचं आहे. माझ्यासाठी एकच की ही प्रोसेस एन्जॉय केली पाहिजे. हे मेमरीज खूप महत्त्वाचे आहेत, because जसं मी बोललो की ड्रीम डेब्यू, अशा टीमबरोबर काम करायला भेटतंय, हे खूप लोकांची इच्छा असते आणि त्या एक ऑपॉर्च्युनिटीसाठी ती लोक वाट बघत असतात. मला ती भेटली आहे तर मी त्यासाठी खूप ग्रेटफुल आहे आणि ते मला लोकांमुळे भेटलं आहे. लोकांनी एवढा छान प्रतिसाद दिला आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओजला, माझ्या रील्सला. वरुणनी ते बघितलं आहे कुठेतरी आणि त्याला असं वाटलं की मला ह्याच्यात घ्यावं. सो मी फक्त प्रोसेस एन्जॉय करतो, मी बाकी काही विचार नाही करत आहे की ह्याची ओपनिंग काय होणार आहे आणि मग हे किती टच, त्याचं काही नाही आहे. आपण आपलं काम करत राहूया, आपलं तसंच काम भेटत राहील. Because आता जसं आपण बघतोय की वरुणनी माझं काम बघूनच मला ह्याच्यात घेतलंय. मी कुठेच कधी प्लॅन नाही केलं की आपण ह्यांना जाऊन भेटू, त्यांना जाऊन भेटू. आपलं काम लोकांपर्यंत पोहोचलं, that is the easiest way for them to work with me. आणि मला असं वाटतं की तेच सगळ्या कॉन्टेंट क्रिएटर्सने केलं पाहिजे. येस.
आणि तुझा ह्यातला जो रोल आहे तो एका मित्राचा आहे, मित्राची भूमिका आहे. आयुष्यामध्ये एक तरी असा मित्र असतोच आपला की जो कठीण काळात, वाईट चांगल्या काळामध्ये आपल्या बरोबर असतो. तुझ्या आयुष्यामधला असा इंडस्ट्रीमधला एक आहे असा एखादा मित्र की जो कायम तुझ्या पाठीशी आहे, कोणताही काहीही परिस्थिती येऊ दे?
पाठीशी म्हणजे ॲक्च्युली माझे जे मित्र आहेत माझ्या एरियामधले ते तर आहेतच, बट इंडस्ट्रीमध्ये अशी काय, आता मी तर जस्ट इंडस्ट्रीमध्ये एंट्री केली आहे, सो मी असं काय बोलू नाही शकत. बट आमच्या कॉन्टेंट गँगमध्ये ऑफकोर्स गँग संपूर्ण गँगच आहे, ती लोकच जास्त आम्ही एकमेकांना सपोर्ट करतो.
तुमच्या गँगमधला कोण?
आत्ता पण तीच वेळ आहे की आत्ता प्रत्येकजण इंडिव्हिज्युअली काही ना काहीतरी करतोय आणि त्याच्यासाठी आम्ही कसं प्रमोट करायचं, काय करायचं. सिद्धांत आता एक मोठी वेबसिरीज करतोय, त्याच्यासाठी आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत. सो आम्हाला तेच छान वाटतं की प्रत्येकाचं काय काय ना काहीतरी चांगलं होतं आहे. सपोर्ट मागायची गरज नाही, सपोर्ट ऑटोमॅटिकली आम्हाला भेटतोय आमच्याच गँगमध्ये. नील आणि मी आधीपासून सुरू केलेलं आहे. सो नीलच्या मागे, नीलची मी जर्नी बघितली आहे, नीलनी माझी जर्नी बघितली आहे. सो आम्ही एकमेकांच्या मागे खंबीर उभे असतो आणि तेच मला वाटतं की कमी जो छोटा सर्कल आहे त्यातच आम्ही खुश आहोत.
क्या बरं, मला सांगा, करणचा आता नेक्स्ट ट्रॅव्हलिंग प्लॅन काय आहे?
नेक्स्ट ट्रॅव्हलिंग प्लॅन आता तरी एकच आहे की 19 जुलैला थिएटरमध्ये जायचं, तोच मोठा ट्रॅव्हलिंग प्लॅन आहे आणि सर्वांनी तोच ट्रॅव्हलिंग प्लॅन केला पाहिजे. बट त्याच्यानंतर आहेत प्लॅन्स आहेत खूप जरा, अजून इंटरनॅशनल टूर्स वगैरे येणार आहेत. जस्ट फिरायला तर मी कुठेच जात नाही, काही ना काहीतरी कामानिमित्तच जातो आणि काहीतरी ऑलिम्पिक्स रिलेटेड असणार असं वाटतं. हां, <laughs> या
हिंट मिळाली आहे, सो आता गेस करा काय असेल ते.
हो
तोपर्यंत जाता जाता तू जो प्लॅन सांगितलायस तो प्लॅन पूर्ण व्हावा त्याच्यासाठी सगळ्यांना एक अपील करायचं असेल तर काय सांगशील?
हो, काय नाही भाई, जाऊन बघा मी कसा दिसतो 70 mm वर. तुम्हाला काहीतरी विचित्र दिसलं तर मला सांगा आणि मला प्लीज कळवा तुमचे रिॲक्शन्स. प्लीज जाऊन निपुण आणि वैदेहीचं जे केमिस्ट्री आहे जी मी बघितली आहे ती जाऊन डेफिनेटली बघा, कारण निपुण पहिल्यांदा ॲक्टिंग करतोय असं full fledged as a hero. Vaidehi आहे, ऋषिकेश जोशी, प्रत्येकाचे काही ना काहीतरी एवढे छान स्किल सेट वरुणनी वापरलेत ना की ते बघण्यासारखे आहेत. एवढी ब्युटिफुली दिसणारी फिल्म पण बनवली आहे वरुणनी. मिलिंद सर आहेत कॅमेराच्या मागे. सो प्लीज जाऊन बघा 19 जुलैला 1 2 3 4 तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
Thank you so much and wish all very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.